कन्नड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी तालुक्यातील ई पीक पाहणी राहिलेल्या शेतकऱ्यांनी प्रत्येक गावातील महसूल प्रशासनाने नेमणूक केलेल्या महसूल सहाय्यक यांच्या माध्यमातून आपल्या पिकांची ई पीक पाहणी करून घ्यावी असं आवाहन केलं आहे.
यावेळी अहमदाबाद शेत परिसरात प्रत्यक्ष गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी शेताच्या बांधावर जाऊन तहसीलदार यांनी प्रत्यक्ष कृष्णा गिरजाबा बनकर यांच्या शेतात मोबाईलद्वारे महसूल सहाय्यक यांच्या माध्यमातून ई पीक पाणी प्रत्यक्ष करून दाखवले. शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की प्रत्येक गावामध्ये महसूल सहाय्यक यांची नेमणूक करण्यात आलेली आहे, त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांनी त्यांच्याशी संपर्कात राहून आपली ई पीक पाहणी व्यवस्थित करून घ्यावी. यावेळी शेतकरी बांधव व उपसरपंच रवींद्र बनकर, माजी उपसरपंच व सदस्य रावसाहेब शिंदे, सदस्य विजय साळवे, तलाठी सतीश बनकर, पोलीस पाटील ज्ञानेश्वर सोळुंके, प्राध्यापक शेखर शिंदे, सुदाम खंडागळे, कृष्णा सुसर, ज्ञानेश्वर हार्दिक आदीसह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. नेमणूक केलेल्या महसूल सहाय्यक यांची यादी सर्वत्र नावासह टाकण्यात आलेली आहे, असे आवाहन देखील तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी व्यक्त केले. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी विद्याचरण कडवकर, तहसीलदार कन्नड. कन्नड तालुक्यातील शेतकरी मित्रांनो, माझी आपणास विनंती आहे की आपण आपल्या पिकाची ई पीक पाहणी तत्काळ करण्यास सुरुवात करावी. आपण केलेलीच आहे, पण आपल्या अनेक बांधवांनी केलेली नाही. आपल्या तालुक्यात 50% एवढीच पीक पाहणी झालेली आहे. आपल्या मदतीसाठी आत्ता आजपासून आपल्या गावामध्ये सहाय्यक नेमलेले आहेत. आपल्या मोबाईलमधून आता पीक पाहणी होणार नाही, तर सहाय्यक यांच्या मोबाईलमधून होणार आहे. त्यांची आपण कृपया मदत घ्या. त्यांचे नाव आणि मोबाईल नंबर आपल्या गावातील तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे त्यांची नावे आहेत, तेही आपणाला सांगणारच आहेत. तरी कृपया सर्वांनी ई पीक पाहणी करून घ्यावी. येणारे प्रत्येक शेतीचे अनुदान ई पीक पाहणीशी संबंधित आहे आणि म्हणून ई पीक पाहणी खूप गरजेचे आहे. धन्यवाद.